आम्ही गाईसाठी आणि म्हशीसाठी चारा जो आहे ना तो विकत घेतलेला आहे, कारण आता चारा जो शेतातला आहे ना तो कमी पडायला लागला आणि गाई आणि म्हैस दोन्ही पण दूध देतात, तर चारा पण चांगला पाहिजेलच, म्हणून चारा हा विकत घेतलेला आहे. आणि इथं मला कारभाऱ्यांनी सांगितलं, मी मोटर चालू करून येतो तोपर्यंत तू चारा जो आहे ना तो गोट्यात लावून घे, नाहीतर उन्हाने सुकून जाईल. म्हणून मी इथं सगळा चारा खाली करून घेतला आणि कुट्टी मशीन चालू करून गाईसाठी आणि म्हशीसाठी कुट्टी करायला घेतली. तर इथं मी कुट्टी करून घेतली. कुट्टी करताना पण भरपूर लक्ष देऊन कुट्टी करावं लागते. आणि म्हशीला आणि गाईला इथं जे आहे ना तो ती कुट्टी टाकून घेणार आहे. आणि मकवानाची कुट्टी खूप छान खायला पण पौष्टिक असते गुरांना. तर कुट्टी टाकून घेतली आणि वैष्णवीला शाळेत जायचं होतं म्हणून डब्बा भरायला घेतला. आज मुगाची भाजी आणि शेंगदाण्याची चटणी असं आणि त्याच्यासोबत चपाती असं जेवण होतं. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा.